मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या वाणाच्या वस्तूंचा व्हिडिओ आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यासाठी आपल्याला घेऊन आलेली आहे पुणे रविवार पेठ होलसेल मार्केटमध्ये. आणि आज आपण जे दुकान एक्सप्लोअर करणार आहोत, दुकानचं नाव आहे मानसी व्हरायटीज. हे सोमाणी बिल्डिंगमध्ये शॉप तुम्हाला आतमध्ये गेल्याच्या नंतर बघायला मिळेल. आणि यांच्याकडे खूप सुंदर सुंदर अशा पर्स, पोटली, बॅग, वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहेत. वीस रुपये स्टार्टिंग रेंज आहे. चला पुढे व्हिडिओमध्ये आपण एक्सप्लोअर करूया.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, Vaishali Patil Vlogsमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा जो व्लॉग आहे मस्त असा संक्रांत स्पेशल शॉपिंग व्लॉग आहे. आता मकर संक्रांत येत आहे आणि मकर संक्रांत म्हटलं की आपल्याला लागतात वाणाच्या वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू आणि तुम्हाला या वस्तू पुण्यामध्ये होलसेल भावामध्ये कुठे मिळणार आहेत हे आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आलेली आहे पुणे रविवार पेठ होलसेल मार्केटमध्ये आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणचं मानसी व्हरायटीज हे शॉप एक्सप्लोअर करणार आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर सुंदर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वाणाच्या वस्तू खरेदी करता येणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला बँगल बॉक्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर असतील, पोटली, पाऊच, फॅन्सी सगळे आयटम तुम्हाला या ठिकाणी प्युअर होलसेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. जर तुमचं शॉप असेल आणि तुम किंवा रिसेलिंगचा बिझनेस असेल, ऑनलाईन बिझनेस असेल आणि तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तू विक्रीसाठी पाहिजे असतील किंवा तुम्हाला वाहनाला स्वतःला लुटण्यासाठी तीन चार डझन पाहिजे असतील तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. येणं जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर ऑनलाईन यांची फॅसिलिटी अवेलेबल आहे. ऑल इंडियामधून तुम्ही यांच्याकडचा माल परचेस करू शकता. त्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. ॲड्रेस जर तुम्ही विचाराल तर पुण्यातील रविवार पेठेमध्ये कासट चौकामध्ये गणपती मंदिर आहे. गणपती मंदिराच्या डाव्या साईडने तुम्हाला यायचंय सोमानी बिल्डिंगमध्ये. सोमानी बिल्डिंगच्या थोडंसं आतमध्ये आलात की तुम्हाला मानसी व्हरायटीज हे शॉप बघायला मिळेल. अतिशय सुंदर सुंदर वस्तू आहेत, अगदी होलसेल भावामध्ये तुम्हाला या ठिकाणी खरेदी करता येणार आहेत. जास्त वेळ न वाया घालता मी तुम्हाला ह्या सगळ्या व्हरायटी दाखवणार आहे. चला.
नमस्कार, मानसी व्हरायटीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपली दुकान रविवार पेठेत कासट साडी जवळ आहे. सोमाणी बिल्डिंगमध्ये मानसी व्हरायटी म्हणून दुकान आहे.
हम्म.
आमच्याकडे आता संक्रांतीला वाण द्यायला बहुत बहुत सारी वस्तू आलेली आहे. आपल्याकडे आता बघा पर्स आहे.
हम्म.
ह्याच्यात एक पर्सचा मी नमुना दाखवतो तुम्हाला.
बर.
बघा, आतमध्ये हेवी क्वालिटीचं अस्तर आहे आणि डबल पॉकेट आहे त्याला.
हम्म, हम्म. बर.
हे सगळं असंच आहे हेवी क्वालिटीवाला.
हम्म, हम्म.
हे तुम्हाला बसणार आहे दोनशे तीस रुपयाचे डझन.
आणि दोनशे तीस रुपये डझन.
दोनशे तीस रुपये डझन होलसेल रेटमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. ओके, तुम्ही इथं बघू शकताय
हां, कमीत कमी तुम्हाला एक डझन घ्यावं लागेल हे.
तर दोनशे तीस रुपयाला मिळेल.
दोनशे तीस रुपये डझन.
मस्त, बघू शकताय व्हरायटी भरपूर आहेत आणि यापेक्षाही भरपूर दुकानात आलं तर अजून बघायला मिळतील व्हरायटी.
त्याच्यानंतर आहे बनारसीचं कॉईन पाऊच आहे आपलं हे.
हम्म, हम्म.
हा पण दोनशे चाळीस रुपयाचा डझन आहे.
ओके, मस्त आहे.
हां, एक हा इकतचं कॉईन पाऊच आहे आपलं बारका, ह्याला हे हुक पण आहे.
द्यायला पण छान आहे वाणामध्ये. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हा पण दोनशे चाळीस रुपयाचा डझन आहे.
मस्त.
सगळ्या आयटममध्ये दहा बारा कलर, सात सात पाच सात कलर भेटणार तुम्हाला. असं आहे. असं बटवा आहे, ते सिंगल साईड वर्कचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
साडेआठ बाय साडे इंच साडेआठ इंचची साईज आहे. पाच सात वेगळी वेगळी व्हेरायटी आहे.
हम्म.
असं बारा बारा पीसचा हा बंडल येतं.
ओके.
हवाला बसणार तुम्हाला तीनशे साठ रुपयाचा डझन.
हम्म.
हा आहे डबल साईड वर्कचा आणि ह्याचं ह्याचं पल हँडलचं आहे, मोत्याचं हँडल आहे.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. मोती आहेत. ओके.
हा सहाशे रुपयाचा डझन येणार तुम्हाला. त्याच्यात पण आपल्याकडे दहा बारा साईज आहे, दहा बारा पॅटर्न आहे, वेगळे वेगळे प्रिंट.
हम्म.
आता हा पूजा बॅगमध्ये आहे, त्याच्यात पण दोन कप्पा आहे, कप्पा आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा. ओके. आणि फॅब्रिक पण छान आहे, क्वालिटी बेस्ट आहे.
फॅब्रिक पण छान आहे. दहा बाय दहाची साईज आहे ते.
ओके, वॉश करू शकतो.
हवाले सातशे वीस रुपयाचे डझन आहे, जूटची आहे प्रॉपर.
हम्म, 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 हम्म. लहान.
हा दहा बाय नऊची साईज आहे, ते पण सेम सेम कंडिशन आहे.
हम्म, हम्म.
ह्याला बेस आहे, त्याला बेस नव्हता, ह्याला बेस आहे.
ओके.
आपण सातशे वीस रुपयाचे डझन आहे. इकडे खणाचा आहे, हा मोठी साईज आहे, बारा बाय बारा इंचीची आहे.
हम्म, हम्म.
त्याला फक्त एकच खप खप्पा आहे.
हम्म, हम्म.
हवाले बाराशे रुपयाचे डझन आहे. नंतर हा पॅटर्नीचा आहे आपल्याकडे.
ओके.
ह्या आठ बाय दहाची साईज आहे.
हम्म.
ह्याच्यानंतर ह्याची मोठी साईज आहे, नऊ बाय बाराची येणार. ह्याच्यात पण दोन पॉकेट आहे. हवाले बसणार तुम्हाला सातशे ऐंशी रुपयाचे डझन. मोठी साईज बसणार तुम्हाला बाराशे रुपयाचे डझन.
ओके.
हवाले बसणार तुम्हाला सहाशे रुपयाचे डझन.
हम्म, हम्म.
हवाले बसणार चारशे ऐंशी रुपयाचे डझन, ते पण चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे. एक हा पण प्रिंट आहे, हा पण चारशे ऐंशी रुपयाचा डझन आहे. तर हा बंगडी हँडलचं बॅग आहे एक, हा पण चारशे ऐंशी रुपयाचा डझन आहे.
हम्म. हम्म.
हे आठ बाय दहाची साईज आहे, त्याच्यात पण डबल पॉकेट आहे. हा सहाशे रुपयाचा डझन आहे. आपल्याकडे बनारसीमध्ये आहे.
हम्म, हम्म.
ह्याच्यापेक्षा बारकी साईज कॉईन पाऊचचं होतं ते आपण आधी दाखवलं आहे. हा ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, त्याला एक पॉकेट आहे, चांगली क्वालिटीचा आहे.
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
हवाला बसणार तुम्हाला सहाशे रुपयाचा डझन.
हम्म, हम्म. गोंडे वगैरे.
त्याच्यानंतर आपल्याकडे बनारसीची बॅग पण अवेलेबल आहे.
वाव, मस्त. हम्म, हम्म.
ही दहा बाय दहा इंचीची साईज आहे.
हम्म, हम्म.
हवाले बसणार अकराशे चाळीस रुपयाचे डझन,
ओके. कितीला एक बसतं?
नाईन्टी फायला.
ओके. आणि ह्याच्यात एक्झिबिशनमध्ये किंवा रिटेलमध्ये अडीचशे तीनशे रुपयाला विकतात त्या बॅगा.
हां, त्याच्यानंतर ह्याच्यात आपल्याकडे एक बारा बाय बाराची साईज पण अवेलेबल आहे.
हम्म, हम्म.
हवाले बसणार तुम्हाला चौदाशे चाळीस रुपये डझन, एकशे वीस रुपयाला एक पीस.
ओके. आणि हे पण असेल ना, ह्याच्यात कलर पण असतील ना वेगवेगळे
हां, ह्याच्यात दहा कलर अवेलेबल असतं.
प्रत्येक साईजमध्ये?
हां, प्रत्येक साईजमध्ये आणि वरचं प्रिंट पण वेगळं असतं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर एक हा आहे सोळा बाय सोळा इंचीची साईज आहे.
हम्म. Big size.
ह्याच्यात पण सहा सात कलर अवेलेबल आहे. हवाले बसणार सिंगल पीस एकशे ऐंशी, क्वांटिटीमध्ये अठराशे रुपये डझन, म्हणजे दीडशे रुपयाला एक पीस.
ओके.
आता आपल्याकडे ह्या फ्लॉवर प्रिंटमध्ये शेरवानी प्रिंटमध्ये अवेलेबल आहे.
हम्म, हम्म. वाव.
हा फ्लॅपवाला पर्स आहे, त्याच्यात एक पॉकेट आहे, मागे पण एक चेन आहे,
हम्म, हम्म. हम्म.
बारका पॉकेट आहे मागे.
हम्म.
हवाला चार बाय नऊचं साईज आहे. हवाले बसणार सातशे वीस रुपयाचे डझन.
हम्म.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मोठी साईज आहे,
हम्म.
संक्रांतला वाण म्हणून पण देऊ शकतो आणि
सहा बाय बाराची साईज आहे, त्याला सिलिंग पण आहे अशी, त्याच्या मागे पॉकेट पण आहे.
हां.
हवाली चौदाशे चाळीस रुपयाचे डझन आहे.
हं. रिटर्न गिफ्ट पण देऊ शकतो आपण.
हां, त्याच्यानंतर त्याच्यात आपल्याकडे हे बघा बांगडीवाला पण आहे, ह्याच्यात पण मागे पॉकेट आहे, चांगली क्वालिटीचे कापड आहे.
हं, हं. हं.
हवाला बसणार आहे एक हजार ऐंशी रुपयाचा डझन.
हं.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे आतमध्ये हँडलवाला सिलिंग पण आहे, त्याला एक पॉकेट आहे मागे आणि एक मोठा पॉकेट आहे इकडे.
हं, हं. हं.
हवाला बसणार चौदाशे चाळीस रुपयाचा डझन.
हं.
त्याच्यातली एक मोठी साईज पण अवेलेबल आहे, पंधराशे साठ रुपयाचे डझन.
ओके.
त्याच्यात एका वेगळ्या हँडलचं आहे, आपण पंधराशे साठ रुपयाचा डझन आहे.
हं. थोडंसं वर्क वगैरे जास्त आहे.
मागे पण एक पॉकेट अवेलेबल आहे त्याच्यात.
हं.
आणि ह्याच्यात दोन व्हेरायटी आहे, म्हणजे एक हा डिझाईन आहे, हे दोन डिझाईन अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं. मस्त.
आता मॅग्नेटमध्ये पर्स आहे आपल्याकडे, ह्याला बेस पण आहे अडीच इंचीचं मॅग्नेट लावलेलं आहे,
हं, हं. ओके. डीप पण भरपूर आहे.
डीप पण भरपूर आहे, चांगली क्वालिटीचं आहे.
हं, हं, हं.
हा वाला बसणार तुम्हाला चौदाशे चाळीस रुपयाचं डझन.
हं, हं, हं. मस्त.
त्याच्यानंतर वरती एक एक हा चेनवाला पण अवेलेबल आहे, त्याला चेन आहे,
हं, हं. खूप सुंदर आणि दोन्ही साईडनं वर्क आहे.
हां दोन्ही साईडला वर्क आहे. हा एकोणीसशे वीस रुपयाचे डझन आहे, म्हणजे एकशे साठ रुपयाचा एक पीस.
हं. ओके.
त्याच्यानंतर एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये आहे, त्याच्यात पाच कलर अवेलेबल आहे.
हं, हं.
ह्याचा ह्याला मॅग्नेट लावलेलं वरती, हवाला बसणार तुम्हाला दोनशे चाळीस रुपयाचं पर पीस होलसेलमध्ये.
सुंदर. हं, हं. हं. ओके.
त्याच्यानंतर मोती आणि ग्लास वर्कचे आहे, पल हँडलचं आहे, ह्याला पण मॅग्नेट लावलेलं वरती.
हं, हं. हं.
हवाला बसल तुम्हाला साडेतीनशे रुपयाला सिंगल पीस. क्वांटिटी वगैरे घेतली तर छत्तीसशे रुपये डझन, तीनशे तीनशे रुपयाचा पर पीस बसणार.
हं.
त्याच्यानंतर वेल्वेटचं आहे आपल्याकडे
हं.
आणि भारी वर्कवाला आहे, हे पाचशे रुपयाचे एक पीस आहे होलसेलमध्ये.
मस्त. हं.
ह्याला मॅग्नेट वगैरे लावलेलं आहे, आतमध्ये एक पॉकेट पण अवेलेबल आहे, चांगली क्वालिटीचे आहे.
हां. हं. सुंदर.
त्याच्यात आपल्याकडे एक अजून हा अजून एक हा वर्कवाला पण अवेलेबल आहे, भारी वर्क, ह्याला मागे असं डिझाईन आहे.
हं, हं, हं. सुंदर.
हावाला पण पाचशे रुपयाचा एक पीस आहे. ते दोन्हीमध्ये बारा बारा कलर अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं. ओके.
जसं की एक डेमो सार साठी आपल्याकडे बघा हे असा कलर आहे सगळं.
हं, हं, हं. हो, पाच पाच सहा सहा वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये.
हां,
सुंदर. आणि लग्न सराईमध्ये खूप चालतात, ब्राईडसाठी वगैरे अतिशय सुंदर पॅटर्न आहे.
हाच वस्तू तुम्ही मॉलमध्ये वगैरे कुठेही घेतलं ना तर हा तुम्हाला हजारपर्यंत भेटणार असं आहे,
ओके. म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी किमतीत आपल्याकडे होलसेल भावात.
अर्धापेक्षा कमी किमतीमध्ये भेटेल आपल्याकडे.
मस्त.
मध्ये व्हेरायटी आहे.
हं, हं. वा.
हवाला पाच बाय आठचं साईज आहे, हवाले तीनशे साठ रुपयाचा डझन आहे, गोला हँडलमध्ये आहे.
हं, हं. हं. अच्छा.
त्याच्यात एक अजून अजून हा पण व्हेरायटी आहे अवेलेबल, हा पण तीनशे साठ रुपयाचा डझन आहे, लहान मोठं साईज आहे.
हं. लहान मोठ्या साईज आहे.
त्याच्यात एक वेगळं वेगळं असतं.
रेट पण वेगवेगळे असतील ना?
हा पल हँडलचा आहे अवेलेबल, हा आठशे चाळीस रुपयाचा डझन आहे, पाच बाय नऊ इंचीची साईज आहे.
हं. मस्त. हं, हं, हं.
त्याच्यानंतर ह्याच्यात वेल्वेटचं पण अवेलेबल आहे. ह्याच्यात दहा कलर अवेलेबल आहे.
हं, हं.
वेल्वेटमध्ये आहे वर्कवरती. हवाला बसणार चौदाशे चाळीस रुपयाच्या डझन.
मस्तच आहे.
त्याच्यात एक हा प-, श-, नवीन व्हेरायटी आलेली आहे. हां, तीनशे रुपयाचा एक पीस आहे.
मस्त आहे बघा हे, सुंदर क्वालिटी पण छान आहे. हां.
त्याच्यात वेगळं वेगळं कलर प्रिंट वगैरे भेटणार.
हो, भारी क्वालिटी आहे.
ते भारी वर्कवाला आहे,
हं, हं, हं. वाव, मस्तच.
पल हँडलचा आहे. आतमध्ये कापड पण छान आहे.
हं, हं, हं. छान.
ह्याच्यात पण दहा कलर अवेलेबल आहे.
हं, हं.
हा वाला बसणार तुम्हाला एकशे साठ रुपये पर पीस होलसेल रेटमध्ये,
बर.
एकोणीसशे वीस रुपयाच्या डझन.
हं.
त्याच्यात एक अजून जूटवर जूटवर जूटचं कापड आहे, त्याच्यावरती हा वर्क आहे.
हं. हा थोडासा वेगळा पॅटर्न दिसतोय.
हा वाला बसणार, हां वेगळा पॅटर्न आहे.
हो, ह्या वर्षी नवीन आलेले आहे.
हां, हा वाला बसणार तुम्हाला एकवीसशे साठ रुपयाच्या डझन, म्हणजे एकशे ऐंशी रुपयाच्या पर पीस.
मस्त. हं. मस्त. हं.
आता हे ग्लिटरमध्ये पर्स आहे आपल्याकडे अवेलेबल.
हं, हं.
प्लस सिंगल चेन आहे,
पार्टीवेअर.
पार्टीवेअर आहे, सिंगल पॉकेट आहे.
हं. मस्त.
हवाला बसणार तुम्हाला एक हजार ऐंशी रुपयाच्या डझन, नव्वद रुपये पर पीस.
हं, हं.
त्याच्यात आपल्याकडे डबल चेनमध्ये पण अवेलेबल आहे, त्याला डबल पॉकेट आहे.
वेगवेगळे कलर पण आहे ना, गोल्डन, सिल्वर, rose gold.
हां, सहा सहा Colour available असतात त्याच्यात. हे बघा,
ओके. हं, हं, हं.
हवाला बसणार तेराशे वीस रुपयाच्या डझन.
हं.
त्याच्यानंतर असं पर्स आहे आपल्याकडे फ्लॅपवाला, त्याला आतमध्ये अशी सिलिंग पण असते आहे,
हं. ओके.
मागे पण एक पॉकेट आहे.
हं, हं, हं.
हवाला बसाल तुम्हाला एक हजार दोन हजार चाळीस रुपयाच्या डझन, म्हणजे एकशे सत्तर रुपयाचे एक पीस, सिंगल पीस दोनशे रुपयाला.
हं. अच्छा.
त्याच्यात एक हा पण पॅटर्न आहे, त्याच्यात दहा कलर अवेलेबल आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर असं बॉक्सवाला क्लच आहे अवेलेबल,
अच्छा. लग्न कार्यात, पार्टीमध्ये फार सुंदर दिसतात असे आणि रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण.
त्याला सिलिंग पण अवेलेबल आहे. आतमध्ये एक छोटासा पॉकेट आहे,
हां, कलर वेगवेगळे.
कलर वेगळे वेगळे भेटणार. हवाला दोनशे च दोनशे चाळीस रुपयाचा एक पीस आहे.
हं, हं, हं.
क्वांटिटीमध्ये घेतलं तर दोनशे वीस रुपयाला बसेल.
ओके.
त्याच्यात एक हा डिझाईन पण आहे, ते पण सेमच रेट आहे.
हं, हं. हं.
त्याच्यात एम्ब्रॉयडरी वर्कवाला पण अवेलेबल आहे आपल्याकडे, सेम टू सेम.
मस्त. हं.
हवाला दोनशे सत्तर रुपयाचे एक पीस आहे, क्वांटिटीमध्ये दोनशे तीस रुपयाचं.
हं.
त्याच्यात एक भारी वेल्वेट वा वाला वर्कवाला पण अवेलेबल आहे.
मस्त.
हा दोनशे ऐंशी रुपयाचा एक पीस आहे, क्वांटिटीमध्ये दीडशे रुपये.
हं. मस्त वन पीसवर वगैरे छान दिसेल.
त्याच्यात त्याच्यानंतर आपल्याकडे हा हँडलवाला अवेलेबल आहे, हँडल पण आहे, ह्याला सिलिंग पण अवेलेबल आहे, आतमध्ये सिलिंग पण असतं, त्याला अटॅच करू शकतो आपण.
हं. अच्छा. हं, हं.
हा वाला तीनशे रुपयाचा सिंगल पीस आहे, क्वांटिटीमध्ये दोनशे ऐंशी रुपये.
अच्छा. हं.
मस्त.
एक हा पॅटर्न पण अवेलेबल आहे त्याच्यात. त्याच्यानंतर एम्ब्रॉयडरी वर्कवाला कापडवाला पण अवेलेबल आहे.
सुंदर आहे, मस्त, छान.
हा वाला तीनशे वीस रुपयाचा एक पीस आहे.
हम्म, हम्म.
एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये बघा हे
मस्तच आहे ते, फारच सुंदर, छान.
अजून वेगळी वेगळी प्रिंट भेटेल त्याच्यात.
सेम रेट ना?
एक हां सेम रेट आहे तीनशे वीस रुपयाचा.
हम्म, खूपच छान.
त्याच्यात अजून वेगळी प्रिंट पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
वास्तुशांतीला साडीऐवजी किंवा लग्नात साडीऐवजी तुम्ही देऊ शकता. मस्त.
त्याच्यानंतर हा स्टोनवाला अवेलेबल आहे.
हम्म.
हा वाला साडेतीनशे रुपयाचा एक पीस आहे.
ओके.
एक हा वेल्वेट कापड आहे, ते तीनशे ऐंशी रुपयाचे एक पीस आहे.
हम्म. छान.
त्याच्यानंतर आपल्याकडे बघा एकदम हेवीवाला आहे, वर्कवाला स्टोनवाला, सेवन हंड्रेड रुपीजचं एक पीस आहे.
हम्म. ओके.
चांगली क्वालिटी आहे.
हम्म.
त्याला सिलिंग पण अवेलेबल आहे.
अच्छा.
आतमध्ये एक पॉकेट आहे ना, सिलिंग पण अवेलेबल आहे त्याला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सेवन हंड्रेड रुपीजचं आहे. त्याच्यात एक अजून व्हेरायटी पण अवेलेबल आहे आपल्याकडे.
हम्म. छान आहे. ह्याच्यामध्ये पण कलर येतील ना वेगवेगळे?
हां, ह्याच्यामध्ये पण कलर भेटणार.
हम्म. फारच सुंदर.
त्याला सिलिंग पण येतं आणि असं हँडल पण आहे अटॅच, पार्टीवेअर.
हम्म. हँडल पण आहे. सुंदर, मस्त.
त्याच्यात पण सहा कलर अवेलेबल आहे, white, silver, golden, off white वगैरे.
हो. हम्म, हम्म, हम्म. मस्त पॅटर्न आहेत सगळे. आणि ऑनलाईन देखील मिळणार आहेत हे सगळे प्रोडक्ट तुम्हाला घर बसल्या.
हां, तुम्ही कुठेही बस राहिले तर तुम्ही मला हे स्क्रीनशॉट घेऊन फोटो पाठवले ना तर तुम्हाला ह्याच्यात मी कलर वगैरे पाठवणार आणि तुम्ही मला ऑर्डर दिले तर कुरिअरनी तुम्हाला घरपोच सेवा भेटेल आणि कुरिअर चार्ज लागणार.
ओके, एक्स्ट्रा कुरिअर चार्ज आहे.
हां,
मार्केटमध्ये हेच घ्यायला गेला तर खूप महाग मिळतात तुम्हाला. तुम्ही मानसी व्हरायटीजमध्ये आलात तर अगदी स्वस्तामध्ये हे सगळं कलेक्शन होलसेल भावात खरेदी करता येणार आहे. फक्त क्वांटिटी परचेस करा.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे इकतवाला पण आहे. ह्या चारशे ऐंशी रुपयाचे डझन आहे. ह्याला हँडल पण आहे, एकच पॉकेट आहे, चारशे ऐंशी रुपये डझन.
हम्म, हम्म.
वेगळे वेगळे प्रिंट भेटणार.
हम्म, हम्म.
एक हा जरदोसी वर्कचा पण आहे, हा वाला सातशे वीस रुपयाचा डझन आहे, फॅन्सी आहे.
हां, फॅन्सी आहे, मस्त पार्टी वेअर आहे पीस.
त्याच्यामध्ये आपल्याकडे खनवाला रेग्युलर खनचा पर्स आहे अवेलेबल. हा दोनशे सत्तर रुपयाचा डझन आहे.
हम्म, हम्म. हम्म.
हा सरस्वती प्रिंटचा आहे, आपण दोनशे सत्तर रुपयाचा डझन आहे.
हम्म,
आणि ते आधी दाखवलं तर जूटचं तसं आहे, हे कलरचं बंडल आहे, ते बारा पीसचं बंडल असतं.
हम्म.
त्याच्यामध्ये एक वारली वर्कवाला पण अवेलेबल आहे आपल्याकडे. हे दोनशे चाळीस रुपयाचं डझन आहे.
हम्म.
त्याच्यात हे का जूटवाला पाऊच आहे, ह्याला दोन पॅकेट आहे, मागे पण एक पॉकेट अवेलेबल आहे.
हम्म. अच्छा.
सर वेगळे वेगळे प्रिंट आहे, चिडीचे आहे, कोयरी आहे, हत्तीचे आहे, त्याला मागे पॉकेट पण आहे.
हम्म, हम्म.
हेवी क्वालिटीचा अस्तर आहे, दोनशे सत्तर रुपयाचा डझन आहे हा.
दोनशे सत्तर रुपये. मस्त आहे ना हे पण.
आता आपल्याकडे हा रेशम खंचा आहे, नथ लावलेली आहे,
वाव, मस्त, छान, काहीतरी वेगळं.
खणाचा पॉकेट आहे, आतमध्ये अस्तर हेवी क्वालिटीचा आहे, प्युअर रेशम खणा आहे.
हां. हम्म.
हम्म, हम्म, हम्म.
अच्छा, रेशीम खण, खणामध्ये पण प्रकार असतात. मस्त. हम्म.
त्याच्यात हे दोन आहे, हा म्हणजे हे डबल मग आतमध्ये असल्यावर डबल कापडचा आहे, हा सिंगल कापडचा आहे.
कापड लावले. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे सातशे वीस रुपये डझन आहे फक्त.
फक्त. हम्म.
त्याच्यानंतर त्याच्यात एक हा मोबाईल कव्हरचं पण आहे,
हम्म. मस्त, एकदम ट्रेडिशनल काहीतरी हटके.
हुकवाला मोबाईल कव्हर आहे, यावाला आठशे चाळीस रुपयाचं डझन आहे.
हां, छान. डझन. मस्त.
त्याच्यात हा सिलिंग पण अवेलेबल आहे आपल्याकडे, नऊशे रुपयाचं डझन आहे.
हम्म, हम्म, हम्म. छान.
आता एक खंची सिलिंग आहे, त्याला दोन पॉकेट आहे, सरस्वती प्रिंट आहे, हेवी क्वालिटीचं अस्तर आहे आतमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. हां.
हा वाला पाचशे चाळीस रुपयाचा डझन आहे.
डझन. मस्त.
त्याच्यामध्ये एक आता हे बघा नवीन आलेलं आहे जूटमध्ये, सिलिंगचं व्हरायटी आहे, त्याला पण मागे पॉकेट आहे, चांगली क्वालिटीचे.
हम्म. सीलिंगच्या व्हरायटी बघतोय आपण. हम्म.
हावाला बसणार सातशे वीस रुपयाचा डझन.
हम्म.
त्याच्यानंतर आपल्याकडे हे जॅकार्ड कापडमध्ये पण आहे अवेलेबल, त्याला पण पुढे एक पॉकेट आहे, एक मोठा बार मोठा पॉकेट आहे.
हम्म. हम्म.
हावाला एक हजार ऐंशी रुपयाचा डझन आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मोठी साईज पण अवेलेबल आहे.
हम्म.
पुढे एक कप्पा आहे, मोठा दोन कप्पा पॉकेट भेटणार त्याच्यात असं.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हवाला बसणार दीडशे रुपयाला सिंगल पीस, क्वांटिटी घेतली तर एकशे चाळीस रुपये.
हम्म.
त्याच्यामध्ये आपलं हे असं इकतचं पण अवेलेबल आहे आपल्याकडे,
हम्म, हम्म, हम्म. मस्त.
नऊशे रुपयाचं डझन, पंच्याहत्तर रुपये पर पीस. हा उभा आहे, ह्याच्यात आडवं पण आपल्याकडे अवेलेबल आहे, सेम रेट आहे नऊशे रुपयाचं डझन.
हम्म. हम्म. मस्त.
त्याच्यानंतर हातातला पर्स आहे, त्याचं सिंगल पॉकेट आहे, मोठी साईज आहे, चांगली क्वालिटीचे.
हम्म.
हावाला बसणार सातशे ऐंशी रुपयाचं डझन.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यात आपल्याकडे हे बघा फ्लॅपवाला पर्स पण आहे, त्याला तीन पॉकेट आहे, एक असं पॉकेट आहे,
हम्म.
हा पूर्ण फोल्ड पण होता, असं लांब पण होतं बघा.
अच्छा.
हावाला बाराशे रुपयाचं डझन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यानंतर असं हँडलवाला पर्स पण आहे अवेलेबल, तीन पॉकेट आहे, त्याला पुढं पण कप्पा आहे आणि दोन मोठं कप पॉकेट आहे.
हम्म. मस्त.
ह्याच्यात बारकी साईज पण अवेलेबल आहे, ते एक हजार ऐंशी रुपयाचं डझन आहे. हा मोठी साईज तेराशे वीस रुपयाचं डझन आहे.
हम्म.
त्याच्यानंतर हा सिलिंग आहे राऊंडवाली, एक हजार ऐंशी रुपयाचं डझन.
हम्म.
एक हा मोबाईल सिलिंग आहे आपल्याकडे, त्याच्यात तीन पॉकेट असतं,
हम्म. मस्त आहे. हम्म. छान.
काय पण टाकू शकतो. ह्याच्यात मोबाईल आहे.
हम्म.
हे सकाळी जॉगिंगला वगैरे गेले ना आपण हा सिलिंग बाहेर काढून असं हातात पण टाकू शकतो असं आहे.
हां, बरोबर.
हा वाला दीडशे रुपयाचा सिंगल पीस आहे, क्वांटिटीमध्ये एकशे पस्तीस रुपये.
सिंगल पीस. मस्त.
त्याच्यानंतर एक फॉर्मचे सिलिंग आहे, त्याच्यात एक हा एक पॅटर्न आहे,
हं. हं.
त्याच्यात पण दोन पॉकेट आहे. एक हा अजून फॉर्मचा पॉकेट आहे, एक हा ना एक अजून आहे.
हं.
हे तिन्ही डेली वापरायचं असेल तर हे बाराशे रुपये डझन आहे, शंभर रुपयाचा पर पीस बसणार.
म्हणजे डेली वापरायचे पण भरपूर व्हरायटी आहे. हं, हं, हं. मस्त.
त्याच्यातला हातातला पण आहे, हा पण बाराशे रुपयाचा डझन आहे.
हं.
हे लहान पोरांचं चेस्ट बॅग पण बनवू शकतो आपण आणि सिलिंग पण बनवू शकतो.
हो. हं.
त्याला दोन पॉकेट आहे. हवाली एकशे चाळीस रुपयाचा एक पीस आहे.
हं. मस्त आहे लहान मुलींना गिफ्ट वगैरे द्यायला बर्थडेला.
हम्म. त्याच्यानंतर एक हा सिलिंग पण आहे, एक हजार ऐंशी रुपयाचा डझन.
हं.
एक हा मोबाईल कवर पण आपले अवेलेबल आहे आपल्याकडे.
हं.
सिलिंग आहे त्याला आणि हुक पण आहे, मागे चेन आहे.
मस्त. हं.
हा बसणार पंधराशे साठ रुपयाचा डझन, एकशे तीस रुपयाचा एक पीस.
हं.
एक साईड बॅग आहे, जेंट्स लेडीज कॉमन, त्याला तीन चार पॉकेट आहे अवेलेबल.
हं, हं, हं.
एक मोठं पॉकेट आहे, एक मोठी चेन आहे, एक मागे एक पॉकेट आहे, एक अजून पॉकेट आहे, चार कप्पा आहे.
हं.
त्याच्यात तीन साईज आहे. हा एक नंबर साईज आहे, त्याच्यात दोन नंबर तीन नंबर पण अवेलेबल आहे.
हं.
एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस तीन साईजचे रेट आहे.
ओके.
त्याच्यानंतर एक आपल्याकडे हेवीवाली बॅग आहे,
हं. क्वालिटी बेस्ट दिसते याची.
एक नंबर हेवी क्वालिटी आहे.
हं.
त्याच्यात पाच सात कलर आहे और तीन चार व्हरायटी वेगळी वेगळी आहे.
हं.
मोठी साईज आहे. हे साडेपाचशे रुपयाची एक पीस आहे.
हो, सातशे आठशेला विकू शकतो आपण दुकानात.
हम्म. हा हजारमध्ये पण भेटेल तुम्हाला मॉलमध्ये गेले तर.
हं, हं, हं. हं.
सिलिंगमध्ये एक अजून व्हरायटी आहे आपल्याकडे, त्याला पाच पॉकेट आहे.
पाच पॉकेट.
हम्म.
हं. ऑफिसला वगैरे जाण्यासाठी मस्त आहे.
ऑफिसला वगैरे कुठेही गेलं तर आतमध्ये एक पॉकेट आहे, एक मागे आहे मोठा.
हं. प्रवासात वगैरे. हो. छान.
चांगली क्वालिटीची आहे, दीडशे रुपयाचा एक पीस आहे. त्याच्यात कलर प्रिंट भेटणार तुम्हाला.
हं, हं, हं. मस्त.
त्याच्यानंतर आपल्याकडे पोरांसाठी आहे कार बॅग, नऊशे रुपयाचा डझन आहे.
हां, फॅन्सी छान. हां. हं, हं, हं. रिटर्न गिफ्ट द्यायला बर्थडेला वगैरे छान आहे ते.
बर्थडेला रिटर्न गिफ्ट द्यायला वगैरे.
हं. हे काय बॅगच.
हे, हे पण कार बॅगच आहे, ह्याला अडकू शकतो मागे.
वाह! हं, हं, हं.
हा वाले तेराशे वीस रुपयाचे डझन आहे.
डझ.